नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश हे वामनशास्त्री यांच्याकडे आलेले असतात. आता वामनशास्त्रींना सगळा प्रकार जानकी सांगते. त्यानंतर वामनशास्त्री म्हणतात, बसा मॅडम. आणि आता वामनशास्त्री आपल्या ज्योतिषाचा अभ्यासाचा वापर करून जानकीकडे बघतात आणि थोडा वेळ शांत राहून जानकीला विचारतात, मॅडम तुम्ही भूतकाळात कोणाला दुखावलं आहे का? तुमचा कोण हितशत्रू आहे का? जरा आठवत असेल तर सांगा. आता जानकी विचार करते. त्यावेळी वामनशास्त्री म्हणतात, नीट आठवा आणि सांगा, तुमच्या भूतकाळातला काही प्रसंग असेल तर तो सांगा. आता जानकी भूतकाळात डोकावते आणि बघते. आता तिला भूतकाळातील काहीतरी आठवतं. जानकीच्या भूतकाळात काहीतरी भयंकर प्रकार घडलेला असतो. तो प्रकार तिला आठवतो आणि ती म्हणते, मकरंद. ते ऐकताच आता ऋषिकेशला धक्का बसतो. आता ऋषिकेश म्हणतो, काय म्हटली जानकी, मकरंद? त्यावेळी जानकी म्हणते, होय. आता जानकी म्हणते, होय मकरंद, तो पुन्हा आलाय. आता हे ऐकताच जानकी आणि ऋषिकेश विचार करू लागतात, तो आलाय मग नेमका आहे कुठे? आता वामनशास्त्री म्हणतात, थांबा मॅडम. आणि वामनशास्त्री आता पुढचं सगळं काही बघत असतात. तर इकडे ऐश्वर्या ही मायाला भेटायला आलेली असते आणि ती मायाला फोन करून म्हणते, माया लवकर बाहेर ये, मी बाहेर आलेली आहे. माया म्हणते, कशाला मॅडम? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, तू येतेस की मी आतमध्ये येऊ? त्यावेळी माया म्हणते, थांबा थांबा मॅडम, मीच येते. आणि माया बाहेर येते. आता माया बाहेर येताच ऐश्वर्या म्हणते, मला सांग माया, तुझं आणि जानकीचं काही वैर आहे का? त्यावेळी माया म्हणते, काही काय विचारताय? अहो मॅडम, माझं आणि जानकी वहिनीचं का वैर असेल? त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणते, खोटं बोलू नकोस, मला चांगलं माहिती आहे तू त्या मास्कमॅनला मदत करत आहेस आणि तू जर मास्कमॅनला मदत करतेस याचा अर्थ जानकीचं आणि तुझं वैर आहे. त्यावेळी माया म्हणते, होय मॅडम, तुम्ही बोललात ते अगदी बरोबर आहे. जानकीचं आणि माझं जुनं वैर आहे आणि मला तिचा बदला घ्यायचा आहे, त्यामुळे मी मास्कमॅनला मदत करत आहे. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, झालं तर मग, अगं तुझा शत्रू आणि माझा शत्रू एकच आहे आणि त्याचा बदला घेण्याचा उद्देश आपलासुद्धा एकच आहे, मग आपण दोघींनीसुद्धा त्या मास्कमॅनला मदत करूया आणि लवकरात लवकर आपण जानकीवर विजय संपादित करूया. त्यावेळी आता माया म्हणते, अगदी बरोबर बोललात. आता माया आणि ऐश्वर्या हातात हात मिळवतात, दोघी खूप खुश असतात आणि हसत असतात. आता माया आणि ऐश्वर्याचं बोलणं सुमित्रा चोरून ऐकत असते. आता सुमित्राला हे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो. आता ऐश्वर्या आणि माया वेगवेगळे होतात. आता माया पुन्हा घरात येते. माया घरात येतात सुमित्रा पुढे जाते आणि म्हणते, माया थांब, कुणीकडे गेली होतीस? त्यावेळी माया म्हणते, कुणीकडे नाही, ते बाहेर गेली होती. त्यावेळी सुमित्रा म्हणते, नेमकं कोणाला भेटायला गेली होतीस? त्यावेळी माया उडवाउडवीची उत्तरं देत असते. सुमित्रा पुढे जाते आणि मायाचं थोबाड फोडते आणि म्हणते, मला सांग ऐश्वर्याचं आणि तुझं काय बोलणं चाललं होतं आणि तू ऐश्वर्याशी हात मिळवणी केलीस कशा संदर्भात?
हे ऐकून माया खूप हादरते. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.